नमस्कार दर्शक हो, आज आपण आहोत भाग्योदय उद्योग समूहामध्ये. बेडग राजवाडा चौक येथे हा उद्योग समूह आहे आणि आता आपण बघतोय, ई बाईक्स आता प्रत्येकाच्या घराची एक गरज बनलेली आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ई बाईक असावी असं प्रत्येकाला वाटतं. मात्र या ई बाईक शॉपीचं एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आधार पे उधार असणारी ही ई बाईक 40,000 रुपयापासून 1 लाख रुपयापर्यंत ही ई बाईक आपणाला इथं अवेलेबल होईल. आधार पे उधार असणारी ही ई बाईक आपणाला सुलभ हप्त्यामध्ये मिळणार आहे आणि तीही मिनिमम डाऊन पेमेंट भरून आपण ही ई बाईक घेऊन जाऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार पे उधार असल्यामुळं याचे सुलभ हप्ते जे आहेत ते अतिशय मिनिमम असणार आहेत आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आवश्यक असणारी ही ई बाईक 5 ते 10 रुपयाच्या दररोजच्या खर्चामध्ये, लाईट बिलामध्ये आपण ही ई बाईक आपण चालवू शकतो. मिनिमम 200 किलो पर्यंत ही ई बाईक ओझं वाहू शकते आणि आरामात आपण ही ई बाईक हाताळू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सोलर शॉपी इथे घेतोय. सोलर शॉपीमध्ये पॅनल सिस्टीम आहे, सोलर वॉटर हीटर आहे, पंप सेट आहेत आणि स्ट्रीट लाईट अशा अनेक विविध सोलरच्या इथं योजना आहेत आणि त्याही शासनाच्या मान्यता प्राप्त योजना, शासनाची सबसिडी आपणाला इथं मिळणार आहे. आणि इथं फार मोठी सोलर शॉपी सुद्धा आहे. ई बाईकचं शोरूम आणि सोलर शॉपी फक्त भाग्योदय उद्योग समूहामध्ये, राजवाडा चौक, बेडग येथे. गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर, 40,000पासून 1 लाखापर्यंतच्या असणाऱ्या ह्या ई बाईक ह्या अतिशय दर्जेदार, उत्तम क्वालिटीच्या आणि दणकट आहेत. विद्यार्थी असोत किंवा महिला वर्गाच्यासाठी अतिशय महत्वाची ही ई बाईक आहे आणि येणारी ऑफर विसरू नका. आधार पे उधार, 40,000पासून 1 लाख रुपयापर्यंतच्या ई बाईक भाग्योदय उद्योग समूहामध्ये अवेलेबल आहेत आणि त्या म्हणजे अतिशय मिनिमम स्वस्त दरामध्ये प्रत्येक घरामध्ये लागणारी ही ई बाईक आपल्याकडे इथं अवेलेबल आहे.